Audio Jungle. Audio Jungle.
वानलेसवाडी परिसरात पूर्वीच्या भांडणातून युवकाचा पाठलाग करून त्याच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला. हा प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास घडला. यश प्रवीण सावळकर, राहणार वानलेसवाडी, सांगली. यश याला सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी 4 जणांवर गुन्हा दाखल केला. घटनेनंतर 3 तासात संशयित तिघांना ताब्यात घेतले. खुनी हल्ल्याच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मेघनाथ सोनभोईर, शुभम पारसे व संदेश अपराज अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. तर राहुल भगत यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हे सर्वजण वानलेसवाडी परिसरात राहणारे आहेत. याबाबत माहिती अशी की यश हा पेंटिंगचे काम करतो व तो भाड्याने राहतो व संशयित एकमेकांच्या ओळखीचे आहेत. काही दिवसापूर्वी संशयित दुचाकी वेगाने चालवत होता. यावेळी यश याने मोटारसायकल सावकाश चालवत जा असे समज दिली होती. त्यावेळी त्याच्यात वाद झाला होता. त्यावेळी संशयित शुभम याने तुला जिवंत सोडत नाही अशी धमकी दिली होती. या भांडणाचा राग मनात संशयितांनी यशवर हल्ला चढविला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला. हल्ल्यानंतर संशयित पसार झाले. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी संशयिताच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली. विश्रामबाग पोलिसांनी 3 तासात मेघराज सोनभैरव, शुभम पारसे, संदेश अपराज या तिघांना ताब्यात घेतले. उपाध्यक्ष विमला यम यांनी भेट देऊन घटनेची माहिती घेतली.
Audio Jungle.